फालतू बडबड नाही
आम्ही चाललोय पुण्याला.
लोकांनी
कोणावर गेली हो एवढी बडबड करते?
वांग्याला पोरं
दाऊ
समजलं पोरं बडबड नाही करते काय.
दाऊ, कुठे चाललोय आपण?
शांत
पुणेला चाललो आहे आम्ही. चाललो आहे पुणेला.
मुक्ता पाहिली का कुठे मुक्ता?
मुक्त आहे.
मुक्ता थंडीचा आनंद घेताना ब्लँकेट मध्ये केवढं गोड दिसते.
पप्पा येतील दोन मिनिटं नंतर.
माऊ मा बाप्पा बघ.
मी येऊ का? हो, चल.
दाऊ, कुठे चाललो बाळा आपण?
या.
एकशे एकोणनव्वद रुपये पन्नास पैसे.
मी ना सांग.
स्क्रीनशॉट मार.
चल पुण्याला चाललोय
हे बाईला जांभळ्यांवर जांभळ्या
बस ना बघू ना, बस ना.
आपण. पुण्याला चाललोय. पुणे पुणे.
पुणे तिथे काय उणे
अरे तिला
काय करायला तिला? थांब, पप्पा आल्यावर ये.
पप्पाला एवढे
दाऊ.
आता नवीन घड्याळ.
एवढे
ए, तू कधी घेतलं हे?
हे स्कॅनर स्कॅन करून नसतं झालं का महेश?
आपण प्रिंटर मारतोय ना मला आता.
नाही नाही, ते नाही रे, हे स्कॅनर स्कॅन करून
मग
दाऊ,
नाही नाही
फास्टॅग डायरेक्ट ओपन नसतं झालं.
डेढ़ सौ रुपये के लिया क्या?
ते नाही माहिती, आपण नाही करायचं.
हा, ते
पचास मारू का डायरेक्ट?
पचास रुपये का?
अं,
पचास तोले का पचास रुपये लिया.
पाचशेच मारून ठेव, लागेलच नको बी.
आपल्याला बाय आता इथं दीडशे, एकशे साठ आणि एकशे साठ आहे,
यांच्या अंगावर सगळ्या दुनियेची थंडी पडताना
गाइस, हे देखो,
तीनशे वीस हे लागत.
शाल काढली ती मुक्तासाठी, यांनीच पांघरून घेतली.
तिथं आळे फाट्याचे तिथं एक टोल आहे.
एक बार गाइस क्रीम रोल देखो.
हा, पाचशे मारून ठेवू,
गाईज, आम्हाला भूक लागली खूप आणि बॅग मधून यायला लागले हर एक
पाचशे मारून ठेव.
हा, मारून ठेवतो.
सामान, <laughs> क्रीम रोल.
दीदी,
तर आता आम्ही आलोय गाईज, चहा प्यायला आलेलो आणि आता इथे दावला बसतायत बोलणे आणि माऊचे बाप्पा. माऊ बघा काय खेळते इथे. माऊ माऊ
हिला घ्या ना.
खेळायचं का? ये मामन ये. मुक्ता इथे मजा करताना मस्त. मुक्ता झोका सोडूच वाटत नाहीये. असं गोड माऊ माझं. आता इथून आम्ही परत निघणार आहे मिसळ खाण्यासाठी.
हाय गाईस, आम्ही चाललोय थेऊरला लग्नाला आणि तिथे एक दिवस ट्रिप करणार आहे.
ठेवर नाही, ठेवर ग बाई.
उद्या संध्याकाळी येणार आहे.
श्रावणीबाई हात ठेवा ना माझ्या.
माऊ
ते ठेवतील, माझं काय? हा.
किती छान आहे ग, गोड आहे.
डायरेक्ट लाईव्ह घेणार तिथं फोटो.
पटापट छान खात दिसते दिसते तू दिसते. दीदी दाखवते दीदी.
हाय, हम आम्ही खातोय कुरकुरे.
मज्जा आहे बाबा.
हा.
माऊ फेक मारून फेक मारून, बापरे.
अरे
त्याला ओढणी पण आहे, पण ती ओढणी पूर्ण
हाय गाइस, ये देखो सांड, ये देखो सांड. गाइस, मला बी दिलं काळा
याच्यावर सामान भाऊ.
गाडी चालू करू आहे त्याची.
कलरचं.
आम्ही निघालोय आता मिसळ खायला. मिसळ खाण्यासाठी चाललोय आम्ही आता. इथली फेमस नारायणगावची कोल्हापूर मिसळ खाण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहे. काय हो तिकडे बसलात?
अरे, इथं तारस आहे.
चल तिकडे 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 तिकडे. तुम्ही दोघी इथे बसा, आम्ही तिकडे इकडे बसतो.
ओके दाऊ.
असं इथे
श्रावणी बस इथे वेळ घाल.
हा
इकडे बस. या, ये.
गॉगल लाव.
टाइम
इकडे चित्र पाहू दे ना.
काय म्हणतोय तो? तो काय म्हणतोय तो मुलगा?
पावती
चित्र तर पाहू दे.
केस नीट करा केस नीट करा तिचे.
पावती सोडून चालले बा तुम्ही.
काय नीट करा, खाली करा.
पावती केलीच पाहिजे की हा घेतच ते मला माहिती.
ऊन येतंय खूपच. मुक्ता
गंधच पुसला पाहिजे.
माऊ ही माझी माऊ, माझे बच्चा.
आय गंध पुसला.
आम्ही आलोय आता ओझरच्या गणपतीला.
झालं का तुमचं? हो,
ओझरच्या गणपतीला आलेलो आहेत आता आम्ही. श्राऊ पण आलेली आहे आमच्यासोबत.
मी येईलच, माझा बर्थडेच आहे, मी येईलच.
हम्म येस तू आमच्यासोबत येस.
लॉक झाली का?
मागे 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 मागे.
मग येईलच मी, का नाही येणार?
<laughs> आम्ही मस्त आलेलो आहे गणपतीला. आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे.
लॉक नाही झाली.
लॉक.
मस्त आहे क्लायमेट इथे, थंडीचे दिवस.
तुम्ही येऊन पहा, थंडीच्या दिवशी इथं गरम होतं. जसं आपल्याला थंडी वाजते तसं इथं गरम होतं. उलट इथं. हा.
हवामान खात्यात हीच कामाला जाणार आहे आमच्याकडनं.
नाही हा.
मेकअप झाला का तुमचा?
इथे बदक.
काय होत नाही का ते?
प्रॉब्लेम झाला आहे की आमची गाडीच लॉक होत नाही आणि ज्यांच्याकडे त्यांना माहीत आहे लॉक कशी करायची ते चालले गेले ऑलरेडी दर्शनाला आणि आम्ही इथे बसले आता गाडीचे दरवाजे बंद करत.
आई, माझं केस सर्व खराब. केस नका ना ओढू. हे बघा, असं काम आहे यांचं, अर्धवट केस ओढून जाता.
झाली का लॉक? गाडी लॉक झाली? गाडीच लॉक नाही होते. आम्ही आता दरवाजेच बंद करत बसतो इथे.
नाही होते का हो? गाडीच लॉक नाही होते. जायचंय का आपल्याला? जायचंय, चला बघूया.
तर काकी आता हिला चप्पल घालायला चाललंय. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय की नाही माहित नाही काकींकडनं, काकांकडनं, पण या नक्कीच सँडल घालताय, तिला घालून पण देत नाही. अय मुक्ता, अय चला, अशी तुरु तुरु पळतीये, ऐकतच नाही. हिचं तुरु तुरु पळणं म्हणजे बाप रे बाप, चालणं म्हणजेच बाप रे बाप आहे. इतकं जोरात चालते ती. I I I I ते खेळण्या पाहिल्या आणि घ्यायच्याच म्हणते ती.
पप्पाला येऊ दे ना, पप्पाला येऊ दे ना.
हे बघा, इथे खेळण्या पाहिल्या तिने, हे दुकाने खेळण्यांचं, आणि ती त्याच्या मम्मीला म्हणते सोडा मला.
आहे आता ओझरच्या गणपतीला आणि इथे आहे मुक्ताची पप्पा मुक्ताला सांभाळताना.
हा ना, अंगठा जाम झाला दाबून दाबून.
हनुमान मंदिर, गौरी बाबा मंदिर छान आहे. तिथे सगळं असं शॉपिंग करण्यासाठी पण आहे लहान मुलांना.
गौरी बाबा मंदिर मी पाहिलेलं नाही.
सुंदर वाटते. जरा मुक्तासाठी घेऊ वाटतंय, जरा काय घ्यावा मुक्तासाठी. छान आहे ना शॉपिंग? किती शॉपिंग करण्यासारखं सारखं आहे मुलींना.
हो हो छान आहे.
वाव,
नाही ना, तिथं आधी फुलं काय काय. हा माउथ नो नो.
सुंदर असं एंट्रन्स एंट्रन्स गेट आहे हा ओझरच्या गणपतीचा.
फोटो काढण्यास नाही आहे.
किती सुंदर आहे बघा. वाटतंय ना हे ना जरा. श्रावणी, श्रावणी
चल ना.
हे कुठं वगैरे?
बार्गेनिंग चालू आहे इथे.
हो? हे घे- हे द्या आम्हाला.
किती रुपये बोलतोय ताई? किती बोलतोय? शंभर रुपयाची बास्केट बॉल.
सांग दिलं शंभर रुपये सांगितलं, पण कमी नाही करू राहिले.
हा, शंभर रुपये सांगितले पण कमी नाही करते असं.
<laughs> बाई आमचं घेत नाही.
भैया घेत नाहीये, भैया म्हणताय वीस रुपयाला दे.
हे घेऊन घे मयूर काका, हे सांभाळ. किती द्यायचे? काका, योग्य सांगा. ऐंशी रुपये का?
बरे, बार्गेनिंग करताना भैया ऐंशी रुपये, भैयांना ऐंशी रुपये करणं जमलेलं नाहीये. अरे वा, काय ते मुक्त असं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे खेळण्या घेऊन.
हे, अं, ते एकच घेतलं ना त्यांनी.
आणि इथे हे अजून गेलेत परत वेगळ्या खेळण्या घेण्यासाठी. हे काय ते रील बनवायचे. मुक्ताला गॉगल्स घ्यावे का काय घ्यावं नथ आहे. खूप सारे छान छान कानातले पण आहेत. मला तर फार आवडले, सगळंच घेऊन जावं असं वाटतंय मला तर. बट हे थोडं एक्सपेन्सिव्हच आहे ॲज पर किमतीनुसार.
आता हिला धरावं लागेल तुला.
मला काय म्हटले तुम्ही आता?
ब्लॉगर, ओ ब्लॉगर.
मी बघ काय घेतलं.
श्रावणी काय घेतले? मस्त वाटतंय ना?
हे पकडा ना तिला, मला शूज घालायचे.
ओके, एक मिनिट. परत रिटर्न. आपण कुठे जाणार येतो आता?
ठेवून.
थेऊरला आम्ही चाललो आता लग्नाला. ओझरच्या गणपतीचे छान असे दर्शन झालेत आमचे. आता आमचा नेक्स्ट स्पॉट, नेक्स्ट विजिट आहे आमची लग्नाला ओ थेऊरच्या. तिकडनं आम्ही मग बघूया आता कुठे महाबळेश्वर जायचं का दुसरीकडे कुठे जायचं आहे. आता सध्या पुरतं तरी आम्ही थेऊरला जाणार.